पुणे लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मोहोळ यांचा अर्ज दाखल करण्यासाठी एका भव्य rally चे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम मोहोळ यांनी ग्रामदैवत श्री kasba ganapati मंदिरात जाऊन गणरायांचे भक्तिभावाने दर्शन घेतले. त्यानंतर पुण्याचे दिवंगत खासदार girish bapat यांच्या जनसंपर्क कार्यालयात जाऊन मोहोळ यांनी बापट यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. त्याचप्रमाणे माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या निवासस्थानी मोहोळ यांनी त्यांची सदिच्छा भेट घेतली. यापश्चात कोथरूड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे महाराजांसमोर नतमस्तक होऊन मोहोळ यांच्या rally ला प्रारंभ करण्यात आला. या rally त उपमुख्यमंत्री devendra fadnavis, खासदार मेधा कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष deepak mankar, राज्यमंत्री uday samant, राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर, संदीप खर्डेकर यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षांतील अनेक नेते आणि पदाधिकारी सहभागी झाले होते. मोहोळ यांच्या rally ला हजारो कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. डेक्कन येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास वंदन करून या भव्य पण शिस्तबद्ध rally चा समारोप करण्यात आला. त्यापुढे मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या सहकाऱ्यांसह उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रयाण केले.
मी बाप्पाचे आशीर्वाद घेतले. पुण्याचं ग्रामदैवत आहे आणि आता ग्रामदैवताचा आशीर्वाद घेतला आणि तांबडी जोगेश्वरी माता जी आहे पुण्याची ग्रामदेवी, त्यांचे दर्शन आता मी घेणार आहे. मागितलं काही नाही, आजपर्यंत सगळंच दिलंय. जनतेची सेवा करण्यासाठीची जी काही एक इच्छाशक्ती लागते, जे एक निश्चितपणे आशीर्वाद लागतो, तो या ठिकाणी मिळेल म्हणून आपण दर्शन घेतो. लोक देवाला आपण त्यासाठी मानतो, त्याच भावनेतून मी या ठिकाणी आलोय. आज उमेदवारी अर्ज भरतोय आणि म्हणून या दिवसाची सुरुवात ही चांगल्या ठिकाणी व्हावी, पवित्र भावनात्मक व्हावी, हाच विचार होता, म्हणून दर्शनाला आलो. नाही, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, नागरिक सहभागी होणार आहेत. आता तिकडेच आम्ही चाललोय. मला असं वाटतं की ते संकेत आहेत. शेवटी मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करणं असेल, पुण्याची कायम परंपरा जी आहे इथून मागची, की पुन्हा एकदा पुण्याचा एक <clears throat> प्रतिनिधी हा केंद्रात लोकसभेत पाठवण्याचा, मला असं वाटतं त्यासाठीच लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, तो आजही दिसेल. आज राज्यातलाही अनेक ठिकाणचा उमेदवार अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे संभाजीनगर असेल, जळगाव असेल, अनेक ठिकाणी सर्व नेत्यांना जायचं आहे. त्यामुळे माननीय नीलमताई गोरे आहेत, उदयजी सामंत साहेब आहेत, अजितदादा आहेत, देवेंद्रजी आहेत, सगळी मंडळी आहेत. त्यामुळे सी एम साहेबांना आज राज्यात सगळीकडे जावं लागेल. मुळात त्यांनी मागच्या आठवड्यात पुण्यात पुणे लोकसभेसाठी एक महायुतीचा मेळावाही घेतला होता. मोदीजींच्या सभेसाठी सुद्धा एकोणतीसला माननीय मुख्यमंत्री पुण्यात येतात. त्यामुळे आपणही राज्यभराचा त्यांचा विचार करून शंभर टक्के की त्यांना सगळीकडे जावं लागेल.
हॅट्रिक आहे.
शंभर टक्के.
अन्य विरोधकांना काय सांगू?
शुभेच्छा.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, पुणे.